अजित पवार आणि विजय शिवतारे कोण आहे? मला ते बोलले होते, आपल्याला आठवत असेल, अरे विजय शिवतारे तुझा आवाका किती, तू बोलतोयस कोणाबद्दल, तू करतोयस काय, तुला बघतोस, हे बोललं. माझा आवाका किती, त्याला आवाका माहीत पडेल ना आता. कशाला एवढं हे करतोय, धमकी का देतोय महायुतीच्या इतर लोकांना की बाबा मी सगळीकडे सीटा उभा करेल आणि काय करेल, ह्या धमक्या का देतोय अजित पवार?
पण यामुळे
माझा आवाका किती हे बोललेले अजित पवार आहेत, अख्ख्या महाराष्ट्राने ऐकलेलं आहे. आता माझा आवाका काहीच नाही, मी छोटा माणूस आहे, एवढा घाबरतो कशाला?
नाही, एक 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 जी टीका त्यांनी केली आहे म्हणजे तुमचं जे काही सांगणं आहे ते तुम्ही तुमच्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना सांगावं असं सुद्धा अजितदादा म्हणतायत.
बापू, तुम्ही म्हणताय की तुम्ही जनतेमध्ये,
महाराष्ट्राच्या समोर अजितदादा बोलले होते, मलाही महाराष्ट्राच्या समोरच बोलावं लागेल जनतेच्या. ते बोलले होते ना, माझा आवाका काढला होता, तुझी लायकी किती, तुझा आवाका किती, तुझं काय कुठे, तू बोलतोस कोणाबरोबर, एवढी घमंड होती ना.
पण
मग आता एवढं एवढं तडफडतोय कशासाठी एवढा?
बापू बापू
हा,
मग ही
बापू
सीएम साहेबांना बोला, इकडे बोला, तिकडे बोला, आणि हुशारी हे करा की आम्ही सगळीकडे उभे करू. हा हा
बापू प्रश्न हा आहे, आपण जो स्टँड घेतलेला आहे असा स्टँड आता इतर ठिकाणी घ्यायला लोक चालू झालेली आहेत. पहिलं तर आपण पाहिलं तर अमरावतीत अडसूळ यांनी देखील दंड थोपटलेले आहेत, आपण दंड थोपटलेले आहेत आणि माढ्यामध्ये चालू झालेलं आहे.
मी दंड थोपटलेला आहे ते राजकीय नाही, एक राजकीय अपप्रवृत्ती संपवण्यासाठी मी दंड थोपटले जनतेच्या हितासाठी, मी माझा वैयक्तिक हे नाही.
नाही, पण त्यासाठी तुमची पण तर उभं राहण्याची इच्छा आहेच ना,
जर जर त्या ठिकाणी जर त्या ठिकाणी पवार सोडून इतर
हा
तुमची पण तर उभं राहायची
कॅन्डिडेट आला तर तुमची
हा
इच्छा आहेच ना.
काही हरकत नसणार. मग पवार सुनेत्रा पवार सोडून दुसरा कोण कॅन्डिडेट राष्ट्रवादीकडनं उभा राहिला तर आपली कुठली हरकत नाही का मग?
काय हा तुम्ही काय, तुम्हाला अजित पवारांनी सांगून पाठवलं काय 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 प्रश्न विचारायचे ते?
हे आम्ही विचारतो.
कुठचाही कोणी कॅन्डिडेट असो, आमचा विरोध म्हणजे जनतेचा विरोध. विजय शिवतारे हा प्रतिनिधी आहे लोकांचा, आणि लोकांच्या तोंडाच्या ज्या सगळ्या ज्या भूमिका आहेत ज्या मी ऐकलेल्या आहेत त्या मी बोलतोय आपल्याला. ही अपप्रवृत्ती संपवली पाहिजे.
बापू तुम्ही जनतेच्या संपर्कात आहात, तुम्ही म्हणताय की जनतेचा रोष आहे,
नाही, पण जर अजितदादा अजित पवार यांच्या घरात जर उमेदवारी गेली तर
हा
तुम्ही म्हणताय की जनतेचा रोष आहे, मात्र
तुम्ही त्यांचा प्रचार करणार की त्यांच्या?
बापू, तुमची समजूत काढण्याचा प्रयत्न केला जातो, पण अजित पवारांना समजवताना कोणी दिसत नाहीये. कुठेतरी महायुतीमध्ये तुम्हाला धर्मपाळा सांगते, पण अजित अजित पवार धर्मपाळा म्हणून सांगत नाहीयेत का?
हा मग ते असं आहे, तेच मी म्हणतो की आम्ही का इतकी जनता का भडकलेली आहे बारामतीमधले, जे काय सगळे प्रकल्प आहेत ते बारामतीमध्ये, राज्य सरकारचे प्रकल्प बारामतीमध्ये, केंद्र सरकारचे प्रकल्प बारामतीमध्ये, सगळं काय ते एस टी स्टँड एअरपोर्ट सारखं पाहिजे. साठ कोटी रुपये त्यासाठी अजित पवारांनी दिले महाविकास आघाडीच्या काळात, पण साडेचार लोकांच्या मुखात देवाची उरुळी आणि फुरसुंगीचं पाणी एकशे अठरा कोटीची योजना वीस पंचवीस कोटी फक्त राहिले होते, एक एक फुटी कवडी दिली नाही, एक खेळा लागला नाही अडीच वर्ष. आता हे परत सरकार शिंदे साहेबांचं सरकार आल्यानंतर स्वतः मुख्यमंत्री, एवढा महत्वाचा प्रश्न आहे, ते स्वतः ते दोन ऑगस्टला आले, त्यांनी ती योजना पाहिली, पंचवीस कोटी त्वरित दिले त्यांनी, आणि म्हणून ती योजना आता कार्यान्वित झाली. साडेचार लोकां लाख लोकांच्या घरात खडकवासल्या धरणाचं पाणी डायरेक्ट घरामध्ये येते. बाईंच्या शब्दाच्या पुढे नाही, कारण आमचा नेता आहे, खूप ग्रासरूटवरून आलेला नेता आहे, आम्ही सगळे तेवढ्यासाठीच त्यांच्याबरोबर आहोत. पण त्याच्या बरोबरीने मी हेही त्यांना सांगतोय पुन्हा पुन्हा की अपप्रवृत्ती संपवण्याचा हा एक नामी योग आलाय. आणि मग कुठे आणखी त्या मग धम धमक्या का देत अजित पवार?
नाही, अजूनही बॅनर लावले जात आहेत.
त्याकडे भरपूर पैसा आहे, पोस्टर लावतील, बॅनर लावतील, पैसे उधळतील. काय केलं त्यांनी? मावळमध्ये हेच केलं होतं ना त्यांनी.
हम्म.
काय झालं? दोन लाख मतांनी पडले पार्थ पवार.
हम्म.
हे बघा, जनतेने एकदा निवडणूक ताब्यात घेतली आणि जनतेला विश्वासू आश्वासक चेहरा दिसला की जनता जे पाहिजे ते करते.
श्री-
बारामतीत तुम्ही घेतलेली भूमिका ही महायुतीतले आणखी काही नेते घेणार आहेत का?
दुसरे काय आता मी काय दुसऱ्यांचं मी काय सांगू?
बरं, अ, श्रीनिवास पवारांचा व्हिडिओ समोर आलाय ज्यामध्ये त्यांनी अजित हा.
पाहिलं जे मी बोललो, हा नालायक आहे, हा उर्मट आहे, त्यांचे स्वतःचे बंधू सुद्धा तेच आज बोलतात.
हम्म.